तर योगा असा चाललाय सगळ्यांचा. आजपासून मी योगा पण जॉईन केलाय.
मग मी तुला काढून देते. मला लिहायचंय.
अगं पण सर्च करून दे ना.
काय सर्च करून देऊ त्याला सांग की. <laughs> नाटिका पाव ही काय भांडण आहे आता, ही काय व्हिडिओ काढायसारखं आहे आता.
ए थोबाडे, व्यवस्थित बोल.
अगं पप्पा.
ते काय गठुडं आणलं हो तुम्ही? गठुड्यात काय भरून आणले होय?
द्राक्ष आहेत, काळी द्राक्षे.
कोण दिली?
मित्राने दिली.
घरात ऑलरेडी कमी होती का द्राक्ष?
पप्पाला कसं चालेल तू उगाच कसं नाही करते.
हा, ते जरा जरा पोचवायचे. चला.
हम्म?
पप्पा, पप्पा.
बोल की पप्पाची लेके.
पप्पा, तू सर्च करून दे.
का नका देऊ?
आगाऊपणा.
मी आगाऊपणा करत नाही, त्याला सांग पहिल्यांदा.
तुला किती वेळा म्हणलं पप्पांना तू बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं. सवय जात नाही बाबा. तू काय करतोय?
ड्रॉइंग.
बघून.
येते का ड्रॉइंग मोबाईल बदल बघून?
दाखव कुठली ड्रॉइंग काढणार आहे मला बघू दे. माघारी येऊस तरी एक्झॅक्ट काढतो का बरं?
ड्रॉइंगचं नाव आहे खतरनाक ड्रॉइंग.
चला. तर काय झालंय, मी योगा जॉईन केलाय. योगाचा ए ग बाई, मला पण येऊ द्या.
आंटी, मला बी येऊ द्या.
मग सर्च करायला लावणार.
अकॅडमीचं विचारायला नाही चालले, मॅट आणायला चालले.
मग ह्याला
अहो, आंटी.
मग लागली तर मग बुकीतच गाल फोडीन.
अहो, आंटी, मग ह्याला सांग.
मम्मी, मम्मी, थांब.
मी दोघे निघालेत मॅट घ्यायला. यांना येतानाच घेऊन यायला सांगितलं होतं, पण या लोकांच्या लक्षात कुठं राहते? राहतं का लक्षात तुमचं?
नाही नाही, लय काम असतं.
नुसतं काम असतं, आम्हाला घरी काहीच नसतं ते जास्त. अगोदरच सांगितलं असतं घेऊन या तर मी गेले असते लवकर. आता निघाले, 7:30 8 झाले. आता चालले मॅट घ्यायला. कुठं जायचं नाही?
हा, तिथेच कुठेतरी असतं.
आता आले बघा रिलायन्स मॉलमध्ये, सुभद्रा मॉलमध्ये DIYमध्ये आले. ते DIYमध्ये मॅट मला वाटतं थोडं महागडेच भेटेल. आणि बऱ्याचशा वस्तू आल्यात नवीन नवीन, छान छान सगळं नवीन आले. बराच स्टॉक ठेवलाय आता त्यांनी. ते कशाला बघताय? नर्सरी कुठं करताय? चला वरती असेल. तर खाली काही सापडले नाही मॅट. आता वरच्या फ्लोअरला आले, वरती असतीलच. खूप महागडं असतं काय माहिती. उशा पण बघा ना कसले भारी भारी आल्यात, एकदम कलरफुल. सोफावरचे पण उशा तर.
बोला, किती प्राइस काय?
प्राइस टॅग नाही काय ना, प्राइस टॅग असेल.
570 तेवढी.
पायपुसण्या पण घ्यायच्यात, पण चारचे पप्पा काय आता घेऊ देणार नाहीयेत. निवांत आहे मला. कार्टून फ्लोअर मॅट, ह्याला हॉल केवढा पाहिजे. वॉलपेपर पण आहे, पण एक वॉलपेपर 180ला एकच, फक्त एकच घेऊन काय करता. फॅमिली फोटो ठेवण्यासाठी छान आहे फ्रेम. हा बॅग्स पण खूप छान छान आहे. यातलं मी एक नेलंय, ह्याच कलरमध्ये नेले बघा. असतं माझ्या खांद्यामध्ये बाहेर निघत असताना तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसलं पण असेल. हे पण पाऊच घेतलं आहे मी, ह्यातले 2-3 पाऊच घेतले ते मेकअपचं सामान ठेवण्यासाठी. चांगल्या वस्तू टिकतात बरं का तशा. हे पण मस्त आहे मग शोपीसला ठेवायला. छान छान वस्तू आहेत बऱ्यापैकी. तर सगळंच चांगले, सगळं चांगलं असतं, पण सगळं तर घेता येत नाही ना आपल्याला. अंशूसाठी इथं पेंट, त्याला पेंटिंगचा याचा खूप शौक आहे, नाद आहे, त्याच्यासाठी पाहतोय पण काय समजत नाही.
बघत होता काल ब्रश. ब्रश बघत होता काल.
है ना, ठेवत पण नाही व्यवस्थित, त्यामुळे मी घेत नसते. सारखं घेऊन देते, व्यवस्थित पण ठेवलं पाहिजे ना. स्टिकर बिकर लहान मुलांना आवडेल असं सगळं, लहान मोठ्या कोणाला काय लागतंय ते सगळे. पेन्सिल तर कसले छान आहे. स्कूलमध्ये असे पाऊच काय करायचं. 230 रुपयाला एवढंसं पाऊच आहे प्लॅस्टिकचं, बघा की इकडं. भांडी पण ठेवलेत. पूजाने आपल्याला मॉलमधून का अशामध्ये आणायला सांगितलेत, मॉलमधले रिलायन्स पूजा.
आणि
अशा बऱ्याच वस्तू घ्यायच्यात आपल्याला, पण पण काय नडतं कुठंतरी. हे सॉफ्ट आहेत, हे धुवायला आणि वाळायला प्रॉब्लेम होतो. हे असेच पातळ बरे का.
प्राइस 250 रुपये का? यांनी हे मॅट काढून ठेवले, चांगले का? खराब होत नाही ना? मला माहिती नाही कसलं वापरायचं, पहिल्यांदा घेते मॅट. कार्तिकच्या मम्मीचं खूप असं म्हणजे जाड होतं. जाऊ दे,
बघतो मी साधा.
नंतर पण घेता येईल. काय प्राइस आहे? 1050 रुपयाचं आहे.
मग काय?
साधाच. त्यामध्ये कलर नाही आहेत का?
गोष्ट आहे.
तेच ना, टिकला पण पाहिजे. तर 700 रुपयाला एवढं सिम्पल मॅट आहे. बघू दुसऱ्या शॉपमध्ये भेटते का स्पोर्टच्या ह्याची. वाव, सेंटेड कॅन्डल, वास कसला भारी ते. 95 रुपयाला एक कॅन्डल, सेंट करतं लावलं की. रोज कॅन्डल गुलकंदसारखा वास येतो. बघा बरे.
Sorry sorry.
It's okay. <laughs> 1000. सगळं महाग आहे. DIY मध्ये सगळं महागडं. आणखी चारच्या पण बाटल्या चेंज करायच्यात. हा, आता हे अशा टाईप घेऊ.
हे असे दोन कलर मध्ये.
उशा खूप छान छान आहेत उशा. एका ह्याची किंमत 760 रुपये. सॉफ्ट पण तशाच आहेत, कम्फर्टेबल. आता हे तर बाहेर निघून आलेत, म्हणले स्पोर्टच्या शॉपमध्ये जाऊ बघायला. तर चला चला लवकर, नाहीतर आहे ते पण बंद होऊन जायचं. स्पोर्टचं इथं मॉलमध्ये कुठे हो?
वरती पण.
झुडिओमध्ये नवीन नवीन आलेलं दिसतंय सगळा stock. Zudio Zudio Zudio. Body basics Jockey ब्रँडच्या शॉपमध्ये तर सगळं खूप महागडं भेटतं. आता काय माहिती इथं कसं भेटते. आणि अशी जेगिन्स पण घ्यायची मला.
त्या दिवशीच आले होते पाहायला, पण खूप महागडे होते.
योगा मॅट.
तर अशा जगावर बघायला आलो होतो. टी शर्ट हे, अशा पॅन्ट्स वगैरे इथं आहे. जॉकीचं ब्रँड आहे. घेतले, ही एक घेतले आणि दुसरं टी शर्ट घेतलं. खूप महाग आहे. हा योगा मॅट घेतलाय, त्याला हा कवर घेतलाय मॅट घालण्यासाठी. आणि कपडे वगैरे घेऊन आता निघालोय योगाचं. आता काय माहिती.
साई स्पोर्ट मधनं घेतलंय.
होय, किती दिवस घालते काय माहिती <laughs> कपडे आणि किती दिवस योगा करते. खर्च तर बराच केलाय यांनी, केलाय यांनी. चला. हा. फुगून बसली, मला का आणले नाही कपडे. कपडे कसले महाग होते स्पोर्टचे, खूप महाग होते अगं. काकांना घेऊ नको म्हणत होते तरी घेतलं.
गप्पा आणते तुमच्या काय.
अगं खरं सांगू तर तुमच्या साईजचे नव्हतेच आणि मेन म्हणजे मला आवडले पण नाही, काकांच्या पसंतीनं घेतलेत.
अरे एवढं महाग, 1000 रुपयाचा टी शर्ट. अरे देवा, 1000 रुपयाचा.
हा.
200 आणून दाखवू का तुम्हाला टी शर्ट?
नाही, महागडा आहे, ब्रँड आहे, जॉकीच आहे.
काय बोलता, बरे आणलंय बाकीचं. काय नाही, आमच्याकडं असं 200 200 रुपयाला पॅन्ट आणि टी शर्ट असतं.
जॉकीचे महागडे असतात.
1300ची पॅन्ट, बापरे. काका, आम्हाला एक तरी टी शर्ट आणायचा की मग.
बरं, नक्की 100%.
काय आणता तुम्ही 100% म्हणता.
बरं, तू जॉईन कर योगा. तुला तर मी म्हणतेच जा ह्याला अकॅडमीला सुरू कर आपलं पळायचं ह्याला.
हो, माझ्याच मापाचं आहे तसं पण माझ्याच मापाचं आहे.
बघा.
तुझ्या मापाचं आहे.
बस.
मग तुम्ही पण उठा की, तुम्हाला पण घेऊन देते. तुम्ही उठता का? यांनी मला सुरुवात करावं, उत्साह यावं म्हणून खर्च केलाय माझ्यावर. मी एवढ्या महागड्या घेत नव्हते खरं सांगू तर.
एवढा खर्च केलाय, 3-4 हजारचा खर्च केलाय.
ह्या म्हणले, शुभांगी कधी तुला म्हणजे असं खूप महागडं असलं की तू घेत नाही, तू तरी कधी ऐश करणार.
किती मऊ आहे.
तर याचा कपडा एवढा स्टफ एवढा एवढा सॉफ्ट आहे ना, जबरदस्त छान आहे. जाऊ दे आता, झाला तर झाला खर्च.
मला तर घालत नाही.
पण पॅन्टमध्ये मला नव्हते आवडली, यांना हा कलर आवडला, पिस्ता कलर. मला ब्लॅक जागावर आवडलं होतं, पण ह्यांनी नाही घेतलं. चला मग आता जेवण करते.
कशाचं काय आणते नाही हा बाबा.
आता योगा सुरू झालाय, बघू किती दिवस करते, किती दिवस टिकते योग्याला.
पॅन्ट भारी.
चारू.
मला वाकडं दाखवते अजून.
तेरी विद्या चारू नाही.
कुठं वाकडं दाखवलं?
तुम्ही करा ना, तुम्ही सुरू करा की. तुला तर म्हणते स्पोर्ट सुरू कर. उठता 8ला.
धर बाबा.